आज आमच्या शिवसेना पक्षाचे सचिव रेपाळे साहेब यांनी आपले जे नेते विजय आप्पा करंजकर यांना आदेशित केलं की आपल्या प्रभाग 31मधील अनिल गायकवाड यांची उमेदवारी आणि तसेच पूजाताई तेलंग यांची दोघांची उमेदवारी पुरस्कृत म्हणून आम्हाला या ठिकाणी त्यांनी घोषित करायला लावलं आहे. या दोघांचं मी अभिनंदन करतो आणि पक्षाच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
जे पक्षाचे जे अधिकृत उमेदवार आहेत त्यांना काही माघार घ्यायला लावणार का?
त्यांना माघार घेण्यास सांगितलेले त्यांनी. आमच्यासमोरच फोन केला विजय आप्पांनी, त्यांना माघार घ्यायला लावलं.
जर AB form त्यांनी माघार नाही घेतली तर पुढची भूमिका काय?
ते अण्णा सांगेल.
पक्ष सांगाल ना.
हां, तुम्ही बोला ना त्यांना.
आहे का असं नाही. निर्णय हा पक्षश्रेष्ठीने आम्हाला आदेशित केला आहे, त्यामुळं आता ते पक्षश्रेष्ठीच बघतील ना त्यांना काय करायचं, बरोबर ना? तर AB form जर पक्षश्रेष्ठीने दिले तर त्याच्यात आम्हाला पण AB form पक्षश्रेष्ठीने दिले.
मग तुमचे उमेदवार कोण असेल आता प्रभागामध्ये?
आता पक्षाने आदेशित केले ना.
नावं सांगा ना.
अनिल गायकवाड आणि पूजाताई केले.
अजून?
आम्ही दोघं, संगीताताई आणि मी.
आज विजय आप्पा करंजकर यांनी सुदामांना ढेमसे यांच्या कार्यालयामध्ये अमोलभाऊ जाधव आणि पूजाताई तेलंग आणि मला स्वतःला इथं बोलून घेतलं आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं, रेपाळे साहेबांशी बोलणं झालं त्यांचं आणि रेपाळे साहेबांच्या आदेशाने विजय आप्पा करंजकरांनी आपले सुदामांना ढेमसे आणि अमोलभाऊ जाधव यांना या आपल्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 31मधून तुम्ही चारींचं पॅनल तयार करा आणि त्या जे काही ज्यांनी ABP form घेतलेले आहेत, रविभाऊ गामणे झाले, त्याच्यानंतर SCमधून आपले अविनाश शिंदे झाले, यांना त्यांनी आमच्यासमोर फोन लावून माघार घेण्यासाठी सांगितली आणि माघार घेतल्यानंतर पूजाताई तेलंग आणि अनिल गायकवाड यांना पुरस्कृत शिवसेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून घोषित करा असं लेखी पत्र देण्यास सांगितलं आणि त्या दोघांनी आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे आणि ते लेखी पत्र त्यांनी वरिष्ठांनाही पाठवलं आहे आणि वरिष्ठांनी तिथून आदेश केलेले आहे. त्याच्यामुळं मी शिवसेना पक्षाचा आणि शिंदे शिवसेनेचा खूप खूप मनापासून धन्यवाद करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
शिवसेना पक्षाच्या वरिष्ठांच्या आदेशानुसार अनिल भाऊ गायकवाड आणि मी पूजा शिवा तेलंग आम्हा दोघांना पुरस्कृत म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. अमोल भाऊ जाधव आणि सुदामान्ना ढेमसे यांनी ना हरकत पत्र आम्हाला दिलेलं आहे, त्याबद्दल पक्षाचा धन्यवाद करते.